नमस्कार, My Favourite Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण मंचुरियन बनवणार आहोत. त्यासाठी आपण 2 गाजर अशा प्रकारे कट करून घेतले आहे. पत्ताकोबीसुद्धा आपण कट करून घेतलेली आहे आणि तुरीचे दाणे आपण 1 प्लेट घेतलेले आहे. ते सर्व आपण एकत्र मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये आपण हिरवी मिरची, लसूण आणि आलं याची आपण मिक्सरमध्ये पेस्ट करून ॲड करणार आहोत. 1 चम्मच हळद, 1 चमचा लाल तिखट आणि 1 चमचा गरम मसाला, चवीनुसार मीठ आणि 1 वाटी मैदा, अर्ध वाटी कॉर्नफ्लोअर पावडर. व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊ आणि त्याचा आपण साधारण घट्टसर असा गोळा तयार करून घेऊ. त्यामध्ये आपण अजिबात पाणी वापरलेलं नाही, आपण असाच गोळा तयार करून घेतलेला आहे. गोळा आपला तयार झालेला आहे. आपण त्याचे छोटे छोटे बॉल्स तयार करून घेणार आहोत. अशा प्रकारे आपल्याला संपूर्ण पिठाचे अशा प्रकारे बॉल तयार करून घ्यायचे आहे. आपले संपूर्ण बॉल्स तयार झालेले आहे. एकीकडे आपलं तेल गरम झालेलं आहे. आपण हे बॉल्स तेलामध्ये तळून घेणार आहोत. अशा प्रकारे आपण अगदी कमी गॅसवर सर्व मंचुरियन तळून घेणार आहोत. गॅस कमी ठेवायचा आहे म्हणजे मंचुरियन आतपर्यंत छान तळल्या जाईल आणि कच्चे राहणार नाही. अशा प्रकारे आपण गोल्डन रंगावर सर्व मंचुरियन तळून घेतलेले आहे. त्यानंतर तेल कमी करून आपण त्यामध्ये जिरे आणि मोहरी ॲड केलेली आहे. हिरवी मिरची आपल्या आवश्यकतेनुसार घ्यायची आहे. हिरवी मिरची आणि लसूण आलंचं वाटण आपण ॲड केलेलं आहे. एक मोठा कांदा व्यवस्थित परतवून घ्यायचा आहे. अर्धा चमचा रेड चिली सॉस आणि त्याच चमच्याने अर्धा चमचा टोमॅटो केचप. चमचा आपला थोडा मोठा आहे. आपण त्याच चमच्याने सोया सॉससुद्धा आपण अर्धा चमचा घेणार आहोत आणि सर्व व्यवस्थित आपण मिक्स करून घ्यायचं आहे.
त्यामध्ये आपल्याला त्याच चमच्याने 2 चम्मच पाणी ॲड करायचं आहे आणि व्यवस्थित मिक्स करून छान शिजू द्यायचं आहे. त्यामध्ये आपण कॉर्नफ्लोअरचं पाणी तयार केलेलं आहे, ते आपण ॲड केलेलं आहे. व्यवस्थित आपण शिजू देणार आहोत. छान उकडी येऊ द्यायची आहे. आपले हे तळलेले बॉल अगदी मस्त कुरकुरीत झालेले आहे. आपण बघू शकता सर्व बॉल्स आपले छान खमंग कुरकुरीत तळून झालेले आहे. आपण आतपर्यंत बघू शकता छान तळल्या गेलेले आहे. अशा प्रकारे आपले बॉल्स तयार झालेले आहे. आपण हे सर्व बॉल्स उकडी आलेल्या ग्रेव्हीमध्ये ॲड करूया आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊ. अशा प्रकारे आपण सर्व बॉल्स व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे आणि आपल्याला आता जास्त शिजवायचं नाही. लवकरच आपण 2 ते 3 मिनिट झाल्यानंतर प्लेटमध्ये काढून घेणार आहोत आणि गरम गरम आपण मंचुरियन सर्व करणार आहोत. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच व्हिडिओसोबत.